Welcome to our channel. आपल्या लाडक्या बाप्पासाठी आज मी गव्हापासून जी लापशी तयार, गव्हापासून जो रवा तयार होतो त्या रव्यापासून मी छान अशी लापशी तयार करणार आहे. तर जो दलिया आहे तो मी विकतच आणलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा, मी ही सर्व जी प्रोसेस आहे कुकिंगची ती फक्त कुकरमध्येच तुम्हाला करून दाखवणार आहे. खूप जास्त इथे भांडे वापरायचे नाही आहेत. तर त्यामुळे मी मग कुकरमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये बघा हा लापशीचा जो रवा होता गव्हापासून तयार केलेला तो इथे 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि धुतल्यानंतर मी हा तुपामध्ये चांगला एक 2-4 मिनटं मी चांगल्या पद्धतीने इथे परतून घेणार आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे. लापशी तुमच्या घरी देखील करत असाल, पण माझ्या पद्धतीने फक्त तुम्हाला कुकरमध्येच करून बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा. तर अशा पद्धतीने बघा ही लापशीचा जो रवा आहे तो आपल्याला व्यवस्थित यामध्ये चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचा आहे तुपामध्ये, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत एक 2-3 मिनटं. नंतर मी त्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ असेल तर तुम्ही त्याचे देखील काप टाकून घेऊ शकतात. माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी इथे सुकं खोबरं टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बरेच जण आता आपण ही गुळामध्ये बनवणार आहोत त्यामुळे यामध्ये बरेच जण बडीसोप देखील टाकतात, पण बडीसोप देखील माझ्याकडे आज अवेलेबल नव्हती. तुम्ही शिजताना टाकायची असेल तर टाका, छान फ्लेवर येतो. त्यानंतर इथे तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट्स टाकायचे ते तुम्ही टाकू शकतात. मी इथे बदाम थोडेसे कुटून टाकलेले आहेत. तुम्ही काजू, मनुका, पिस्ता, अक्रोड, अजून तुम्हाला काय आवडत असतील वेगवेगळे ड्रायफ्रूट, चारोळी, तर हे देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकतात अजून चांगली चव वाढवण्यासाठी आणि तुम्हाला आवडत असल्यास. त्यानंतर इथे मी 1 वाटी ही जे गव्हाचा रवा घेतला होता त्यामध्ये मी एकास 3 वाटी असं गरम पाणी यामध्ये करून टाकलेलं आहे. तुम्ही इथे अर्धी वाटी एवढं पाणी देखील वाढून घेऊ शकता. तुम्हाला जर वाटेल की 3 वाट्या पाणीमध्ये शिजणार नाही तर अर्धी वाटी पाणी तुम्ही इथे वाढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा पाणी टाकल्यानंतर हा रवा आणि पाणी मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. खाली जर थोडंफार काही लागलेलं असेल तर ते देखील व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने काढून ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कुकर लावून आपल्याला इथे 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये हा छान मऊसूत असा गव्हाचा रवा शिजून निघतो. इथे बघा मी तुम्हाला झाकण उघडून दाखवते. तर अशा पद्धतीने आपला हा इथे म्हणजे लापशी करण्यासाठीचा जो गव्हाचा रवा होता किंवा जाडसर जी भरड होती ती छान आपली शिजून झाली आहे. तर ती इथे मी बघा गॅस परत चालू करून व्यवस्थित परत मोकळी करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे तर गूळ सर्व लापशीला व्यवस्थित लागला गेला पाहिजे, जी आपण छान लापशी करणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा 1 वाटीला मी 1 वाटी एवढंच गुळाचं प्रमाण टाकलेलं आहे. तर माझ्याकडे जास्त काही गोड खाल्लं जात नाही कोणाला, त्यामुळे मी 1 वाटीला 1 वाटी टाकणार आहे. तुम्हाला जर थोडीशी अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही अर्धी वाटी गुळाचं प्रमाण वाढवू शकतात. तर अशा पद्धतीने बघा गूळ सगळीकडनं व्यवस्थित खालपर्यंत मिक्स व्हावा म्हणून मी व्यवस्थित चमच्याने याला हलवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने गुळाचे खडे वगैरे असतात बारीक केलेल्या ह्याच्यात, किंवा तुमच्याकडे पावडर असेल तर काहीच अडचण नाही आहे. पण मी हा गूळ कुटून घेतलेला आहे, त्यामुळे थोडेफार खडे आहेत माझ्याकडे या गुळामध्ये. तर ते व्यवस्थित विरघळेपर्यंत व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने मग हा गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला की मग आपल्या लापशीला एक छान कलर देखील येतो आणि चव देखील छान याची मस्त लागायला लागते आणि एकदम घमघमाट सुटायला लागतो सगळ्या घरात. तर अशा पद्धतीने बघा गूळ घातल्यावर लापशीचा कलर येतो. तर इथे मी थोडीशी सुंठ देखील कुटून टाकलेली आहे. गुळाचे कुठलेही पदार्थ करताना त्यामध्ये सुंठ, पुन्हा त्यानंतर बडीसोप, जायफळ अशा पद्धतीने आपण त्यामध्ये ॲड केलं ना की आपला जो पदार्थ आहे ना तो एकदम छान उत्तम असा होतो. तर अशा पद्धतीने बघा मी हे सुंठ कुटून टाकल्यावर पुन्हा एकदा कालवून घेतलं आणि इथे मी वेलची न टाकता जायफळ किसून टाकणार आहे. त्यामुळे देखील आपली ही लापशी एकदम छान सुंदर सुरेख अशी होणार आहे आणि बाप्पाला देखील ती आवडणार आहे. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने लापशी करता का किंवा मग तुम्ही कुकरमध्ये शिजवून कढईत करता का? तर मी आज ही सर्व प्रोसेस एका कुकरमध्येच दाखवली आहे, म्हणजे भांडे घासण्याचं ताण नको जास्तीचे. त्यामुळे अशा पद्धतीने ही बघा मस्त अशी लापशी आपली तयार झालेली आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते चमच्यात घेऊन, मस्त असा कलर आलेला आहे तिला. तर इथे वरतून मी 1 चमचा तूप देखील घालणार आहे. तूप घातल्यामुळे आपल्या लापशीला जी छान चकाकी येते आणि त्याचा एक एक दाणा असा मस्त मोकळा मोकळा होतो, त्यामुळे मी इथे वरतून 1 चमचा तूप घालणार आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने वरून तूप घाला आणि तुमच्या लाडक्या बाप्पासाठी अशी छान लापशी तयार करून बघा, खूप मस्त झालेली आहे, छान वास सुटलेला आहे सगळ्या घरभर. तर अशा पद्धतीने बघा मी प्लेट डेकोरेशन करून घेतलेलं आहे आणि ते सर्व करणार आहे. तर लाडक्या बाप्पाला गणपतीला आपण हा प्रसाद देऊया. तर नक्की ही डिश तुम्ही ट्राय करून बघा. तर आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. Thank you.